चला या शेंगा शेंगा खायच्या त्या. हा शेंगा देऊ. बसा खाली, खाली बसा, खाली बसा, फोडून देते, खाली बसा. या मित्रांनो शेंगा खायला बघा, ह्यांना रानात शेंगा खायला आणले त्या, आणले ते बाई, आहेत त्या सगळं आणले. ह्यांचा जुटा घालणं झालं नाही घरी, म्हणून ह्यांना जुटाचं गण ती सगळं आणलंय संग. बघा काय करावं. गंध होय, गंध बी आणलाय माझ्या दादाला. हं दादा तुझं जुटा घालू काय? ओ बाय गंध होय. तुला शेंगा खायचे ते का गंध लावायचा? हं. धर शेंगा खाऊ. हा इथं बस, इथं बसा, इथं बसा दोघं जण इथं बसा, मग देते बसा बसा, फोडून देते बसा खाली. ए शेंगावर बसा ते का दादा. आता कसं शेंगा आहे खाली रे बाळा. इकडे बस, तिकडे बस, पडेल पडेल बस. बसा खाली, बसा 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 बसा, हां बसा. बघा शेळ्या शिनीवर शेंगा आणल्या त्या खायला पोराशीनला मला. ह्यांचं परत बघा ह्याचा जुट्टा घालणं झालं ना ह्या आगावचा, म्हणून ह्याच्या जुट्टा घालायला आणलंय. ओ मग जुट्टा घालू होय, घरी घालणं झालं नाही ह्यांना. मग शेंगा ते आणले ते रानात खायला. धरे बाया सांडलं, सांडू दे धर, सांडू सांडू दे. इथं बसा, हांबा पळायला लागला, मी हाणून येते. हा औ हां धर आकर. सगळं आणावं लागतं खायला ह्यांना रानात. चार वाजल्यापासून आठ वाजता परत थांबावं लागतं सगळं, ह्यांची तयारी करावं लागते जेवणाची. हां बिस्किट आणावं लागतंय, शेंगा थोड्या आणायच्या. अजून देऊ बघ. सा तुझ्या कोण सांगतायच कसं सारखं शेंगदाणं. इथे एक पडलाय, इथे एक पडलाय, घे ते धर. हाय का सारखा पाडतोयच. शेळ्या चालल्या तिकडे फवारले बाय, तिकडे फवारले जाते शेळ्या. इथं थांबा, इथं थांबा तुम्ही. आओ मी माघारी हाणून येते, वळती करून येते. आओ हर राहू द्या, खाऊ द्या, खाऊ दे बाळा, खाऊ दे. इकडे सांगा देत तुला. शेळ्या खाऊ देत नाही, ती लय ताप देते. तो पप्पा आलं, पप्पा आलं का?
हम्म फुल वय, बर बर फुल म्हणताय तेव्हा. चला तर मग बाय सगळ्यांना. बघा आमची अशी परिस्थिती आहे दररोज. हे आमचं दररोज हं, चार ते आठ हे दररोज रुटीन. ह्यांना खायला आणायचं, पाणी, शेंगा सगळं. जुटा नाही ह्यांचं विचारणं नाही झालं. सकाळी असतेच दोनदा तीनदा होतं सकाळी झालं, अजून पाच वाजता करायसाठी अजून हो मग नाही शिवाय संग येताना आज जरा ब्लाऊजची लय गडबड होती, त्याच्यामुळे झालं नाही. म्हणून आता इथं संगच आणले बघा. आता इथं शिरड्यावर बसल्या बसल्या म्हणलं ह्यांचं जुट्ट घालावं, ह्यांचं जावळ काढायचं अजून. हो बरं बरं लावते गण लावू. हं बरं चला तर मग बाय सगळ्यांना.